आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सोनगीर फाटा बसमध्ये चढताना महिलेची मंगळपोत लंपास. Dhule तालुक्यातील सोनगीर फाट्यावर दोंडाईचाकडे जाणाऱ्या बसमध्ये चढताना महिलेची मंगलपोत अज्ञात चोरट्याने हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील महिला संगीता पवार हे सोनगीर फाट्यावरून दोंडाईचा इथं जात असताना बसमध्ये चढत असतानाच मागून अज्ञात चोरट्यानं गळ्यातील सुमारे पाच ग्रॅम वजनाची मंगलपोत हिसकावून नेली आहे. तत्काळ सोनगीर पोलिसांनी धाव घेत तपास करत आहेत. तसेच या ठिकाणी राज्य परिवहन मंडळाच्या बसेस देखील थांबत नसल्यानं नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय. परिवहन मंडळावरती महिलांनी यावेळी संतप्त भावना व्यक्त केल्यात. सोनगीर फाटा इथं तासन तास बस थांबत नाही किंवा थांबवल्या जात नाही, यामुळे प्रवाशांचं मोठ्या प्रमाणावर नेहमीच हाल होत असतात. बसमध्ये प्रवाशांची गर्दी देखील कमी असते, तरी सुद्धा बसेसचा दरवाजा उघडला जात नाही. अशा तीव्र संतप्त भावना देखील यावेळी महिलांनी राज्य परिवहन मंडळाच्या बसेसविषयी व्यक्त केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
ना एकच पायरी चढली, लगेच खाली मागच्या मागे आली मी. मला लक्षच नाही ती पोत कोणी चोरली तर. आम्ही रुंदाटीचे, अमळनेर तालुका.
तुम्ही कुठं जात होते बरं?
आम्ही आता दोंड्याचं जाणार होतो. ते मला लक्षात नाही आलं ना, असं चढताना झालं का ते खाली झालं, पण ती गाडी हल्ली लगेच मी बघितलं ना, तोपर्यंत पोत गेली. सोन्याची होती ना, मंगळसूत्रांची होती.
अंदाजे किती ग्रॅम?
पाच ग्रॅमची होती. ते सहा ग्रॅमचे होते ना, बारीक मणी राहिले एक ग्रॅमचे आणि ते पाच ग्रॅमचे चालले गेले पुढचे. मग आता आले ते दादा पण हे इथंच होते ना. नाही ते काय त्यास विचारत होते ते काय झालं कसं झालं असं.
लक्ष गेलं म्हणे या बाई म्हणे माझं चप्पल गेलं. मग म्हणे माय म्हणे काय काय सामान माळा समोर चप्पल समोर, तर ती बाई तिचा माळ देखा होती गया मग.
खाली पडेल होती बाहेर.
मी तर नाही माळ खाली पडेल, ती गड्यात चप्पल काय अडकली होती बाकीच्या, आणि बाकीचे इथं मणी पडलेले होते आणि ते पुढचंच कापून घेतलं त्यांनी.
ते पुढचे जे कापले ते सापडलं नाही.
ते नाही ना बरोबर गाडी इतकी खाली होती ना तरी घेतलं नाही त्याने आम्हाला. नाही खाली होती ना गाडी, नुसती खाली होती गाडी. ती एक मॅडम आता पाच मैल गाडी पण नाही बसू दिलं तिने. ती म्हणे पंचर होते म्हणे, पुढे गाडी पंचर होऊन जाईल म्हणे. धुयातून कशी आणि महिनी
त्यांना त्या लेडीजांना कोणाला घेऊन गेले का चौकशीला?
म्हणे बाया पाच पाच बाया चार चार बाया बसून गेल्या असत्या ना.
आणि बस किती वेळपासून नाही?
दोन वाजेपासून बसल्या इथं बाया, एक बी बस थांबत नाही, उघडत नाही म्हणजे दरवाजाच उघडत नाही ते.
बस थांबतच नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.